पुंडलिक गौरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम निवृत्तीनाथ महाराज की जय. यदक्षरम मणाखे मा आनंदम मजमयम श्रीमन निवृत्तीनाथ येथे ख्यातम दैव समाश्रय. श्रीमन निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा या ठिकाणी त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर प्रस्थान होऊन आज या ठिकाणी आषाढी शुद्ध दशमीला आमच्या निवृत्तीनाथ मंदिरामध्ये बेलापूरकरांच्या अंमळनेरकरांच्या मठामध्ये या ठिकाणी विसावलेला आहे. आणि हा सोहळा परंपरेप्रमाणे प्रथेप्रमाणे हा चालत आलेला आहे. गेले 145 वर्षाचा हा सोहळाचा अशा प्रकारचा इतिहास आहे. मुख्य मानकरी म्हणून मी मोहन महाराज बेलापूरकर, पूजाधिकारी जयंत महाराज गोसावी, त्याचबरोबर मानकरी डावरे महाराज असे तीन प्रमुख मानकरी या ठिकाणी या सोहळ्यामध्ये आहेत. त्याचबरोबर अध्यक्ष कांचनताई जगताप, विश्वस्त मंडळ त्र्यंबकेश्वर संस्थान, आणि अशा प्रकारे हा सर्वांच्या एक विचाराने हा सोहळा या ठिकाणी त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर यावर्षी 1 लाखाची संख्या या सोहळ्यामध्ये बरोबर होती. 3 जिल्ह्यामधून हा सोहळा येतो, नाशिक, नगर आणि सोलापूर जिल्ह्यात. शिगुडे ते सोलापूर जिल्ह्यामध्ये निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं आगमन होतं. तेथील तहसील करमाळ्याचे तहसीलदार साहेब, प्रांतसाहेब या सर्वांनी अतिशय उत्साहामध्ये त्यांनी निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं स्वागत केलं. BDO असतील, त्या ठिकाणी बांधकाम विभागाचे असतील, पाणीपुरवठ्याचे असतील, आरोग्य विभाग असेल, त्या ठिकाणी सर्वांनी अतिशय चांगल्या प्रकारे आमच्या या सोहळ्याचं स्वागत केलं सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि पंढरपूरपर्यंत अतिशय चांगल्या प्रकारची व्यवस्था आम्हाला सर्व वारकऱ्यांना या ठिकाणी दिली. मी शासनाचे खूप मोठे आभार मानतो. यावर्षी निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्यामध्ये अशा प्रकारचं एक सुविधा अतिशय चांगली मिळाली, ई टॉयलेट. यावर्षी संख्येच्या मानाने 250 ई टॉयलेट होते. पुढच्या वर्षी ही संख्या आणखीन जास्त द्विगुणित होणार आहे, वाढणार आहे. त्याची अजून पुढच्या वर्षी आवश्यकता भासणार आहे. त्याचबरोबर पाण्याचे टँकरही पुढच्या वर्षी वाढतील. आमची एकच विनंती आहे की हा सोहळा ज्यावेळेस परतीच्या मार्गाला निघतो त्यावेळेस करमाळ्यापर्यंत आम्ही जेऊरला रोडला लागतो, परंतु हे मधले 3 गावं तुळशी, पिंपळनेर, केम आणि जेऊरला कोंडीज मार्गे जेऊरला जातो निंबोऱ्यावरून, तर तो रस्ता आमचा चांगला व्हावा अशी आमची फार मोठी कळकळीची इच्छा आहे की तो पालखी मार्ग रोडला लागेपर्यंत तो व्यवस्थित व्हावा, डांबरीकरण व्हावं अशी आम्ही नेहमी आपल्याकडून आपल्यामार्फत शासनाला आम्ही विनंती करतो की हा रस्ता व्हावा, म्हणजे पुढे त्र्यंबकेश्वरपर्यंत आम्हाला पुढे हायवे आहे, पुढे अडचण येत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की सर्व प्रशासन, त्याचबरोबर पोलीस यंत्रणा, यावर्षी नाशिक जिल्ह्याची गाडी पोलिसांची आहे, ती रिटर्नपर्यंत आहे. व्यवस्था सर्व काही व्यवस्थित आहेत. पण पुढच्या वर्षी तेच आणखीन एक दुसरी अडचण म्हणजे अशी आहे की निवृत्तीनाथ महाराजांची पालखी अहिल्या पुलावरून येते, चिंचोली भोसं इथून येत असताना तो पूल आता अरुंद वाटतो आम्हाला, खूप गर्दी आहे, रहदारी आहे, पालखीला येताना इतकी गर्दी होते आणि येणारी वाहतूक पुन्हा जाणारी वाहतूक अशा प्रकारची गर्दी होते. तर त्या ठिकाणी शेजारीच अजून एक पूल व्हावा अशी आमची, आणि अनेक दिंड्या अनेक पालख्या त्या पुलावरनं जातात आणि त्यामुळे वाहनांची, बसची आणि वारकऱ्यांची आणि पालखींची अशी अनेक गर्दी त्या पुलावरती होते. आणि भविष्यामध्ये त्या पुलाची उंची पण अजून कमी आहे, त्यामुळे थोडा अजून उंच पूल व्हायला पाहिजे की जेणेकरून उद्या जर भविष्यात अचानक पाणी पुलावरती आलं तर पालख्या पलीकडे जाणार कशा, हा एक विचार आहे. आणि या दृष्टीने जसं नाथ महाराजांना पूल तयार करून दिला त्या ठिकाणी शेवतेच्या जवळ कवठळीचा, त्याप्रमाणे निवृत्तीनाथांसाठी आणि सर्वांसाठी म्हणजे पंढरपूरकर वासियांसाठी पण आहे, सर्वांसाठी आहे की अजून एक पूल तिथं व्हावा अशी आमची शासनाकडे मागणी आहे. बाकी शासनाने चांगल्या प्रकारे सुविधा दिला त्याबद्दल आम्ही सर्वांचे धन्यवाद मानतो. रामकृष्ण.